तर कसे मित्रांनो, स्वागत तुमचं नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आज आहे श्रावणाचा पहिला सोमवार, श्रावणातील पहिला सोमवार आणि तुमच्यासोबत असा एक छोटासा ब्लॉग केला. तुमच्यासोबत मला काही अशा गोष्टी आहेत त्या शेअर करायच्यात. दोन तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की आपल्या चॅनलचं नाव आणि लोगो आपण चेंज केलेलं आहे. जे आधी पहिलं ॲडव्हेंचर ऑफ Yash होतं त्याच्यावरून आपण Yash Pandharpurkar केलं आहे, कारण की त्या ॲडव्हेंचर ऑफ Yash खूप जणांना म्हणजे लय जणांना हुडकायला आणि सर्च करायला प्रॉब्लेम येत होता की लवकर लक्ष देत नव्हतं. त्यामुळे आपण काय केलं, सगळ्यांच्या सजेशन अनुसार, आपले सबस्क्रायबर असू दे काय लोकांच्या ज्यांच्या सजेशन अनुसार आपण काय केलं आहे, आपल्या चॅनलचं नाव Yash पंढरपूर केलं आहे, म्हणजे Yash Pandharpurkar केलं आहे, जेणेकरून सगळ्यांना सर्च करायला आणि हुडकायला लवकर प्रॉब्लेम होऊ नये. दुसरी गोष्ट अशी आहे की आपला जो श्रीमान रायगड आहे त्या रायगडावरच्या वडिलांनी आमच्या पप्पांनी येताना शनिवारी गेले, त्यांनी येताना तिथली माती घेऊन आले थोडीशी, जेणेकरून आम्ही ती घरात अशी थोडीशी पूजन पूजून एक साईडला ठेवणार आहे असं महाराजांसोबत, जसे महाराजांचं प्रतिमा आहे मागं त्याच्यासोबत. तर त्या मातीची आता एक पूजन करून घेऊया सकाळ सकाळी. त्यानंतर पुढचं तुम्हाला दिवसभराचं मी दाखवलं गेलं इथं. तर आता सुरुवातीला काय केलं इथं मी सगळं साफसफाई करून घेतली, म्हणजे सगळं पुढचं जे हे होतं पूर्ण मांडणी करण्यासाठी जागा तयार केली. आपल्या महाराजांच्या समोर हे करतोय, विठ्ठल रुक्मिणी बाजूला असे हे ठेवलेत. तर या ठिकाणी आपण काय करूयात, त्या मातीला सजवून त्याचं पूजनाची सुरुवात करूयात. तर तसं सुरुवातीला तुम्हाला दाखवतो कसं काय काय करतोय मी ते. तर आपण आता कसं आहे, पूजेचं ताट तयार करून घेतो. त्याच्या आधी आपण काय केलं, हार आज काल आणून ठेवलेला हार हार पेढे आणि आपलं जे अगरबत्ती आणि दिवा ते करून घेऊयात. आता आपण करून घेतली सगळं तयारी. इकडं हार वगैरे ठेवला आहे, दिवा वगैरे सगळं, इकडं लाईटर आहे. तर आता काय करूयात, हे सगळं ठेवले, माती पण आपली एका कुंड्यामध्ये भरून महाराजांसमोर ठेवलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो प्रोसेस सगळे आता कसं हे काय करतो. ट्रायपॉड लावलं इथं, ट्रायपॉडवर शूटिंग करू आपण आता. तर मित्रांनो, इथं मी पूजेची सुरुवात केली होती. पूजेची सुरुवात करताना मी एकदम खुश होतो की रायगडाची माती आमच्या घरी आली आणि आमचं म्हणजे घराचं वातावरण पूर्ण असं आनंदमय झालं होतं. आणि हे पूजन करताना माझ्या डोक्यात एकच विचार होता की श्रीमान रायगड ज्याच्यामुळे हा स्वराज्य एकदम खंबीरपणे उभा राहिला, या स्वराज्याची म्हणजे मुळे सगळीकडे पसरू शकली, अटकेपार झेंडे गेले, त्या रायगडाची माती आज आमच्या घरात आली आहे आणि त्याचं पूजन करणं किंवा हे करणं ते आमच्या कर्तव्य आहे. तर एकच डोक्यात येत होतं की महाराजांनी ज्या रायगडावर पूर्ण आपलं आधिपत्य गाजवलं, जे आपलं स्वराज्य ते उभा केलं, छत्रपती संभाजी महाराजांनी त्याच रायगडावर राज्य केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अखेरचा श्वाससुद्धा त्याच रायगडावर घेतला गेला. आणि त्या रायगडाने, त्या रायगडाच्या मातीने कित्येक काय काय झेललं आहे वगैरे किंवा कित्येक युद्ध पाहिलेत त्या रायगडाने, कित्येक लोकांचे म्हणजे पोटं पाळलेत, कित्येक मावळे तिथं आलेत गेलेत. तेच फक्त म्हणजे डोक्यात नुसता तेवढा विचार होता माझा की कसं काय त्यावेळेस झालं असेल. आणि त्याच रायगडाची माती आमच्या घरी आली आणि किती नशीबवान आम्ही की थोडंसं छोटंसं एक कळत न कळत वडिलांनी आणली माती आणि त्याचं पूजन करण्याचं वगैरे भाग्य लाभलं मला. छान वाटतंय. तर मित्रांनो, आपण करून घेतलेली पूजा आता आणि बघा तुम्ही आता कसं सगळं हे केलं. माझा म्हणजे ट्रायपॉडचा अँगल थोडा चुकला असेल तर मला माफ करा, जर हे झालं असेल तर. सगळं लावून घेतलं ते दिवा वगैरे सगळं. तुम्हाला सिनेमॅटिक्स दाखवतो, एन्जॉय करा. तर झालं सगळं आता सगळं. तुम्ही सिनेमॅटिक्स पाहिलं असेल, पूजा वगैरे झाली. तर तुम्हाला सिनेमॅटिक्स कसं वाटलं ते एकदा कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्हाला दाखवतो आता. महत्त्वाची गोष्ट, आपल्या जे महाराजांची मूर्ती वगैरे किंवा सगळं हे कायमस्वरूपी इथंच असतं. असं नाही की एखाद्या सणाला वाराला किंवा इथं आम्ही ठेवतो, असं काही नाही आहे. कायमस्वरूपी इथंच राहते. तुम्ही बघा, हे आपल्या इकडे फिश टँक, तुम्हाला फिश टँकचा याच्या आधी कधी एकदा व्हिडिओ टाकला असेल नसेल I think so माहीत नाही. आपले सगळे फिश वगैरे आहेत, त्यांची सगळी केअर आपण करतो. आणि तुम्ही एक पाहिलं याचे एक सगळे फुटेजेस. आता जे सिनेमॅटिक्स फुटेज नाही, सिनेमॅटिक्स हे कायमस्वरूपी असं असतं. वीणा वगैरे आम्ही पहिलं आणून ठेवलेलं, इकडे गीता वगैरे ठेवतो. आणि इकडे आपलं व्यंकटेशांची मूर् जी ही आणलेलं आपण फोटो वगैरे बालाजीवरनं. जर तुम्ही तो ब्लॉग पाहिला नसेल तर शंभर टक्के तुम्ही ब्लॉग बघा, त्याची लिंक मी देतो डिस्क्रिप्शनमध्ये, चेक करा शंभर टक्के. आणि दुसरी गोष्ट राहिली तर आपल्या मातीची. तुम्हाला मातीबद्दल खरं सांगायचं तर तुम्हाला वाटेल की आम्ही माती कुठूनही आणलेली आहे. त्यासाठी एक काय करतो, पप्पांचा फोटो वगैरे काढलेला असेल पप्पांनी तिथं, तर तो फोटो या व्हिडिओनंतर पुढे किंवा या व्हिडिओमध्ये बोलत बोलतच तुम्हाला दाखवून देतो एक साईडला कुठेतरी इथं, की त्यावर तुम्हाला विश्वास बसेल. की असं वाटू नये, काही काही जणांना वाटेल की ब्लॉग किंवा कॉन्टेंटसाठी ही माती कुठूनही उचलून आणलेली आहे, तर असे कधीच करणार नाही. तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो मी, दाखवून देतो तुम्हाला फोटो वगैरे मी.